नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी chavishta bhojanवरती मी सर्वांचं स्वागत करते. आज आपण या ठिकाणी मँगोचा शिरा बनवणार आहोत. पण हा हे रेसिपी पाहण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मँगोचा शिरा बनवण्यासाठी मी सुरुवातीला एक मँगो घेतलेला आहे आणि त्याचं स्लाइस करून तो आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. आपण हा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी तेल टाकून ड्रायफ्रूट, काजू, बदाम तेलामध्ये व्यवस्थितपणे भाजून घेतलेले आहेत. भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये गरा टाकायचा आहे आणि गरा पण गोल्डन ब्राऊन कलरचा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तो तुपामध्ये व्यवस्थितपणे भाजून घ्यायचा आहे. चांगला खरपूस वास येईपर्यंत आपल्याला गरा भाजायचा आहे, त्याच्यामुळे चव छान येते. गरा भाजून झालेला आहे. त्यानंतर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. पाणी साधारणतः तुम्ही एक ग्लास टाकू शकता. त्यानंतर मी एक वाटी साखर टाकलेली आहे. त्यानंतर मी आपण त्याला तुपामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट खिसणीने मी कट करून टाकले आहेत. त्यानंतर थोडेसे मीठ आणि भाजलेला गरा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मिक्सरमधून काढलेला आपल्याला आंब आंब्याचा रस त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि आपल्याला तो व्यवस्थितपणे उलथाण्याच्या साहाय्याने फिरवायचा आहे, जेणेकरून आपण तुपामध्ये भाजलेला रवा आणि मिक्सरमधून काढलेला रस हा दोन्ही मिश्रण एका ठिकाणी व्यवस्थितपणे एकत्र होईल असे आपल्याला कढईमध्ये व्यवस्थितरित्या एकजीव करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये गाठी वगैरे होत असतील तर तुम्ही व्यवस्थितपणे त्या गाठी तुम्ही उलथाण्याच्या साहाय्याने फोडून घ्या, पण शक्यतो जास्त तुपाचा वापर केला तर गाठी होत नाहीत. त्यानंतर आपण त्यामध्ये प्लेट ठेवू आणि आपला मँगोचा शिरा बनवून तयार झालेला आहे. हा आपण नैवेद्याला स्वामी समर्थ महाराजांच्या पुढे ठेवूयात. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला जरूर सांगा. त्यासाठी तुम्ही आम्हाला कमेंटमधून पण सांगू शकता. आमची रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक अँड शेअर जरूर करा. असंच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.